प्रदोष व्रत हे भगवान शिवशंकरांना समर्पित असते. सोम प्रदोषावर भगवान शिव, देवी पार्वती, भगवान गणेश, भगवान कार्तिकेय आणि नंदी यांची पूजा केली जाते. हिंदू मान्यतेनुसार जे या दिवशी भगवान शंकराची पूजा करतात आणि संपूर्ण दिवस उपवास करतात त्यांना आरोग्य, संपत्ती, समृद्धी आणि शांत जीवन प्राप्त होते. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की सोमप्रदोषबद्दलची माहिती आणि एक उपाय आपल्याला करायचा आहे. त्यामुळे हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सोम प्रदोष व्रतामध्ये प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळची वेळ शुभ मानली जाते. सूर्यास्ताच्या 1 तास आधी स्नान करून उपवासाचा संकल्प करावा. संध्याकाळी पुन्हा स्नान करून शुभ मुहूर्तावर पूजा करायची असते. शिवलिंगाला गाईचे दूध, दही, तूप, मध आणि साखर आणि गंगाजलाने अभिषेक करावा. त्यानंतर शिवलिंगावर पांढरे चंदन, लाल चंदन लावून बेलपत्र, रुई, मंदार ही फुले आपल्याला अर्पण करायची असतात. त्यानंतर ओम सर्वसिद्धये प्रदाय नमः या मंत्राचा उच्चार करावा. 108 वेळा शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. प्रदोष व्रत भगवान शिवशंकरांना प्रिय असतं. तसेच विविध आजारांनी त्रस्त असलेल्या लोकांना सोम प्रदोषमुळे आराम मिळतो, त्यांनी भगवान शंकराचा आशीर्वाद मिळतो. तसेच या दिवशी संबंधित ग्रहाचे लाभही मिळतात. काही स्त्रीभक्त योग्य वर किंवा मुलं मिळावी म्हणून प्रदोषचे व्रत करत असतात. तर या सोमप्रदोषबद्दलची आपण सविस्तर माहिती बघितलेली आहे की प्रदोष हे व्रत का केलं जातं. त्याचबरोबर सोमप्रदोष हे आनंद, शांती रक्षणासाठी व पारमार्थिक कल्याणासाठी करण्यात येणारे एक प्रकारचे शिवाचे व्रत असते. प्रदोष व्रत हे नेहमी महिन्यातील त्रयोदशी तिथीला साजरं केलं जात असतं. आता प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळेस प्रदोषचं व्रत येत असतं आणि त्याचबरोबर काही घरांमध्ये हे प्रदोषचं व्रत केलं जातं. आता तब्बल जवळजवळ 50 ते 60 वर्षानंतर असा हा योग आलेला आहे की सोमवार आणि प्रदोषचं जे व्रत आहे तर ते एकत्र आलेलं आहे. सोमवारी ज्यावेळेस प्रदोष येतो तर तो विशेष योग तयार होतो, कारण सोमवार हा भगवान शिवशंकरांचाच वार असतो आणि प्रदोष हे भगवान शिवशंकरांचंच व्रत असतं. तर तुम्हाला याच सोमवारच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक वस्तू घेऊन यायची आहे किंवा या झाडाचं एक पान आपल्याला घेऊन यायचं आहे. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, कोणतंही काम, तुमच्या घरामध्ये आजार आहे किंवा अनेक अडचणी आहेत, नकारात्मकता आहे, कोणत्याही कामासाठी तुम्ही जाताय, व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती किंवा एखाद्या इंटरव्ह्यूसाठी जाताय, मुलं एखाद्या इंटरव्ह्यूसाठी जाताय, मुलं एखाद्या परीक्षेसाठी जात आहे, तर त्यासाठी तुम्हाला अगदी साधा आणि सोपा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता सोमवारच्या दिवशी तुम्हाला शमीचं जे झाड आहे तर ते सर्वांनाच माहीत आहे. तर या शमीच्या झाडाचं एक पान तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. सोमवारच्या दिवशी शमीच्या झाडाचं पान तोडून आणल्यानंतर तुम्हाला प्रदोष काळामध्ये हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांचा अभिषेक करायचा आहे. आपल्या घरामध्येच आपलं जे घरातलं शिवलिंग आहे तर तेथेच तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला मंदिरामध्ये वगैरे जायची सुद्धा गरज नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर शिवलिंगावरती तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. अभिषेक करता आला तर अभिषेक करायचा आहे, नाही अभिषेक करायला जमत तर 11 वेळेस 21 वेळेस ओम नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करून तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केलं की त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून आपल्याला शंकराची आरती करायची आहे. आरती वगैरे झाली की त्यानंतर हे जे आपण शमीचं पान घेतलेलं आहे तर ते शमीचं पान तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण झालं की त्यानंतर तिथे बसून तुम्हाला महादेवाच्या मंत्राचा जप करायचा आहे. तर एक माळ तुम्हाला म्हणजे 108 वेळेस तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी तुम्हाला भगवान शिवशंकरांना सांगायच्या आहेत की कोणत्या कामामध्ये तुम्हाला अडचण येत आहे किंवा तुमच्या मनातली कोणती इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. त्यानंतर बरोबर रात्री 9:15 हा जो काळ आहे, रात्री बरोबर 9:15 एक मिनिटही इकडे किंवा तिकडे होता कामा नये. 9:15 तुम्हाला रात्री हे जे पान आपण शिवलिंगावरती अर्पण केलेलं आहे तर ते पान तुम्हाला उचलायचं आहे, एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि ते पान तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाताय आणि तुम्हाला वाटतंय की ह्या कामामध्ये आपल्याला यश हे प्राप्त झालंच पाहिजे, तर तुम्हाला ते पान त्यावेळेस सोबत घेऊन जायचं आहे. तुमच्या वरच्या पॉकेट असतं म्हणजे शर्टच्या तिथला जो खिसा असतो तर त्या खिशामध्ये ठेवायचं आहे. महिलांनी जर आपल्याजवळ ठेवलेलं असेल तर ते तुम्ही तुमच्या पर्समध्ये वगैरे किंवा तुमच्या पॉकेटमध्ये वगैरे तुम्ही ठेवू शकता. त्या कामामध्ये तुम्हाला 100% यश हे मिळणारच. तुम्ही नोकरीसाठी जाताय किंवा तुम्ही एखादी डील करण्यासाठी जाताय, कोणतंही काम असू द्या तर त्या कामात तुम्हाला यश हे 100% मिळणार. इतका प्रभावी हा उपाय आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, खूप छान आणि खूप प्रभावी आहे. फक्त जो टायमिंग सांगितलेला आहे 9:15, तर त्याच टायमिंगमध्ये तुम्हाला हे पान उचलून घ्यायचं आहे. तर हा उपाय नक्कीच करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.